Degloor times live, तुमच्या विश्वासाचा आवाज.
महाशिवरात्री निमित्त देगलूर तालुक्यातील शिवमंदिरात भक्तांची गर्दी. फाल्गुन महिन्याच्या कृष्ण पक्षातील चतुर्दशीला साजरी होणारी महाशिवरात्री देगलूर तालुक्यात मोठ्या भक्तिभावानं पार पडली. करडखेड होट्टल मंदिर आणि रामपूर येथील शिवमंदिरांमध्ये दर्शनासाठी भाविकांनी मोठ्या संख्येनं गर्दी केली होती. महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान महादेव आणि माता पार्वतीची विशेष पूजा करण्यात आली. श्रद्धेनं उपवास करत भक्तांनी गंगाजल, बेलपत्र, दुग्धाभिषेक आणि विविध नैवेद्य अर्पण करून महादेवाची आराधना केली. हर हर महादेवच्या जयघोषानं मंदिर परिसर दुमदुमून गेला. रखरखत्या उन्हातही महिलांसह पुरुष भक्तांनी मोठ्या संख्येनं उपस्थिती दर्शवली. अनेक भक्तांनी महादेवाच्या चरणी नतमस्तक होत मनोकामना पूर्ण करण्यासाठी प्रार्थना केली. महाशिवरात्री निमित्त दानधर्मालाही विशेष महत्त्व असून श्रद्धाळूंनी अन्नदान व धार्मिक विधींमध्ये सहभाग घेतला. या पवित्र महापर्वामुळे संपूर्ण परिसर शिवमय झाला आणि भक्तिमय वातावरणात महाशिवरात्री उत्साहात साजरी करण्यात आली.